अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखा समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एक फेब्रुवारी आणि वार आहे शनिवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे गणेश जयंती. दरवर्षी माघ महिन्यामधील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. ही गणेश जयंती माघ महिन्यामध्ये येत असते, म्हणूनच या गणेश जयंतीला माघी गणेश जयंती असे देखील म्हटले जाते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात जेव्हा आपण करत असतो ती गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने करत असतो आणि गणेश जयंती ही देखील गणपती बाप्पांना समर्पित आहे. म्हणूनच भगवान श्री गणेशांना प्रथम पूजनीय स्थान दिलेले आहे. माघ महिन्यातील गणेश जयंती ही विनायक चतुर्थी किंवा गणेश जयंती म्हणून देखील ओळखली जाते. माघी गणेश जयंती हा एक विशेष आणि मोठा दिवस असतो, कारण या दिवशी गणेशांचे पूजन केल्याने विविध समस्या दूर होण्यास मदत होते आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून येत असतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला श्री गणेशांची पूजा केल्याने बरेच असे शारीरिक आणि मानसिक फायदे देखील आपल्याला होत असतात. यामुळे आपल्याला दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्यासाठी एक ऊर्जा आणि शक्ती मिळत असते. या दिवशी श्री गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती एक हजार पटींनी जास्त प्रमाणामध्ये सक्रिय झालेले असते. त्यामुळेच या काळामध्ये केलेली सेवा, पूजा, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शनिवार या माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हाला उपवास करणे जरी शक्य झाले नाही तरी सुद्धा चालेल, पण एका सुपारीचा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व कामात यश मिळेल, करोडोंच्या कर्जातून देखील मुक्तता मिळेल, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, गरिबी आणि दारिद्र्य हे दूर होईलच. तर हा एक सुपारीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही आज गणेश जयंतीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही करू शकता. हा एका सुपारीचा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्हाला करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये सुपारीला विशेष असे महत्त्व दिलेले आहे. गणपती बाप्पा म्हणून सुपारीची प्रतिष्ठापना करून त्याची पूजा देखील आपण करत असतो. भगवान श्री हरी विष्णू, देवी लक्ष्मी यांच्या पूजेमध्ये देखील सुपारीचा वापर हा आवश्यकच असतो.
सुपारी म्हणजेच लक्ष्मी, संपत्ती, पैसा यांचे प्रतीक असल्यामुळे तिला खूप असे महत्त्व दिलं गेलेलं आहे. ज्या प्रकारे कोणत्याही शुभकार्याला सुरुवात करण्यापूर्वी आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो, अगदी त्याच पद्धतीने प्रत्येक शुभ कार्यामध्ये सुपारीचा वापर हा अवश्य केला जातो. आणि म्हणूनच पूजेच्या साहित्यामध्ये हळदी, कुंकू, त्यानंतरचे जे स्थान आहे ते म्हणजे सुपारीचे आहे. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये असे सांगण्यात आलेले आहे की सुपारीला दैवी स्थान प्राप्त आहे आणि म्हणूनच सुपारीला गणपतीचे प्रतीक म्हणून देखील पूजा केली जाते. आणि विशेष आणि तिथीवरती जर सुपारी संबंधित काही आपण उपाय केले तर आपल्याला धनसंपत्ती जी आहे तर त्याच्यामध्ये वाढ होत असते. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, बऱ्याच वेळा असं घडत असतं की आपल्या घरामध्ये खूप काही पैसा येतो, परंतु जो पैसा येतो तो कोणत्या ना कोणत्या कारणामधून वायफळ खर्च होत असतो. यामुळे आपल्याकडे पैसा जो आहे तर तो टिकत नाही आणि सतत आर्थिक अडचणी ज्या आहेत ना तर त्या आपल्याला येत राहतात. कधी कधी कष्ट आणि मेहनत करून देखील आपल्या घरामध्ये पैसा येत नाही आणि पैसा येण्याचे सर्व मार्ग जे आहेत तर ते बंद होतात. त्याचबरोबर घरामध्ये काही संकट, अडचणी, अडथळे येत असतील तर कोणतंही महत्त्वाचं काम जे आहे तर ते तुमचं पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अडचणी येत असतील, घरातलं कोणतंही काम जे आहे ते निर्विघ्नपणे जर पार पार पडत नसेल, तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तो व्यवस्थित चालत नसेल, त्यामध्ये वृद्धी होत नसेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा एक उपाय खूप प्रभावी जो आहे ना तर तो ठरू शकेल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो सुपारीचा उपाय सांगणार आहे तर हा शंभर टक्के प्रभावी असा उपाय आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा एक उपाय जो आहे तर तो आजच्या दिवशी अवश्य करायचा आहे. हा उपाय आज करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ क स्नान करायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य किंवा मग पंचामृत तुम्हाला टाकायचं आहे आणि त्याने स्नान करायचे आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती आवर्जून तुम्हाला पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं किंवा झेंडूची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वा अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सुपारी लागणार आहे. आता सुपारी घेत असताना तुम्हाला दोन प्रकारच्या सुपाऱ्या बघा भेटत असतात. एक खाण्याची सुपारी असते आणि एक पूजेची सुपारी असते. तर खाण्याची सुपारी मोठी असते आणि पूजेची जी सुपारी असते तर ती छोटी असते. उपाय करण्यासाठी आपल्याला पूजेची सुपारी जी आहे तर ती लागणार आहे, जी आकाराने अगदी छोटी असते. अशी सुपारी घेत असताना चांगली नवीन कोरी करकरीत सुपारी घ्यायची आहे. अगोदर पूजा केलेली किंवा किडलेली अशी सुपारी जी आहे तर ती तुम्ही या उपायासाठी घेऊ नका. एक चांगली सुपारी जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि आसन घेऊन बसायचं आहे आणि त्या त्यानंतर एक तामण घ्यायचं आहे. त्या तामणामध्ये ती सुपारी तुम्हाला ठेवायची आहे आणि त्या सुपारीवरती तुम्हाला अकरा पळी पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः या बाप्पांच्या महामंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर जी सुपारी आहे तर ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानं एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला पांढरे तांदूळ ठेवायचे आहेत. त्यानंतर त्या तांदळावरती थोडंसं हळदी कुंकू टाकायचे आहे, कारण तांदूळ जे आहेत तर ते पांढरे तसेच ठेवायचे नसतात. यानंतर त्या पानावरती एक खाऊचं, तांदळावरती एक खाऊचं पान, ज्याला आपण विड्याचं पान देखील म्हणत असतो, तर ते एक पान ठेवायचं आहे आणि त्या पानावरती तुम्हाला एक नाणं ठेवायचं आहे. तर मग ते नाणं तुम्ही एक रुपयाचं ठेवू शकता, पाच रुपयाचं ठेवू शकता, परंतु जर शक्य असेल तर एक रुपयाचंच नाणं तुम्ही ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आणि त्या नाण्यावरती देखील त्या नाण्यावरती तुम्हाला ही अभिषेक केलेली जी सुपारी आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर ही प्लेट आपल्या देवघरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्हाला ठेवायची आहे. सुपारीवरती हळद, कुंकू, अक्षता, फुले तुम्हाला अर्पण करायची आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आणि यानंतर तिथे बसूनच तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण जे आहे तर ते करायचं आहे आणि फलश्रुती आहे ती देखील तुम्हाला म्हणायची आहे. त्यानंतर ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना ज्या काही तुमच्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर व्हाव्यात, ज्या काही तुमच्या इच्छा आहेत त्याही तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि संपूर्ण दिवसभर ही जी सुपारी आहे तुम्हाला ती तसेच तुमच्या देवघरासमोर ठेवून द्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये ही जी सुपारी आहे ते जे नाणं आहे त्याचबरोबर ज्या अक्षतावरती आपण ही सुपारी ठेवलेली होती त्यातले तुम्हाला अकरा तांदळाचे अखंड दा दाणे घ्यायचे आहेत आणि ते अखंड अकरा तांदूळ हे नाणं सुपारी त्या लाल कपड्यामध्ये बांधून त्याची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे. आणि यानंतर ही जी सुपारी आहे ती तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायची आहे. आतल्या बाजूने जिथे कुठे तुम्हाला जागा मिळेल त्या ठिकाणी तुम्ही ती बांधू शकता. जर घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला ती ठेवायची नसेल तर मग तुम्ही ही जी काही सुपारी आहे तर ही तुम्ही तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये देखील तुम्ही ठेवला तरी देखील चालेल किंवा तिथे जो मुख्य दरवाजा असेल त्या ठिकाणी देखील तुम्ही हे बांधलं तरी देखील चालू शकतं. तर अशा पद्धतीने हा सुपारीचा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला आजच्या दिवशी करायचा आहे. आता ही सुपारी बांधल्यानंतर जितके दिवस राहील तितक्या दिवस तसेच ठेवायचे आहे. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की ती आता खराब झाली आहे तर काढून घ्यायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये ती विसर्जित करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती झेंडूच्या आणि आंब्याच्या पानांचे तोरण जे आहे तर ते अवश्य लावायचं आहे. हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी जर आपण तोरण लावलं तर वाईट नजरेपासून, वाईट संकटांपासून आपल्या कुटुंबाचे संरक्षण होत असतं. घरामध्ये सकारात्मक लहरी या तयार होत असतात, ज्यामुळे आपल्या घरातील अडचणी ह्या दूर होण्यास मदत होत असते. तर अशा पद्धतीने हे दोन्ही उपाय खूप प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही हे उपाय जे आहेत तर ते नक्की करा. जर तुम्हाला सुतक असेल तर हे उपाय करता येणार नाहीत. आजचा आजच्या या व्हिडिओमधून सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.